नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरपरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत, कोंढवा भागामध्ये आलेलो आहोत. आपण पाहतात की अक्षय सुभाष कापरे या कापरे कुटुंबाची कोंढवा परिसरामध्ये जमीन आहे. वडिलोपार्जित ही जमीन असताना आज या जमिनीत दोन हजार तेरापासून न्यायदेवतेकडे न्याय मागण्याचा ते प्रयत्न करतात. काही गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत बिल्डर म्हणून शहा आणि आगरवाल हे दोघंजणं त्यांच्या गुंडांना घेऊन त्यांच्या जमिनीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करतात असं यांनी सांगितलेलं आहे.
माझं नाव सुनीता चंद्रशेखर कापरे, राहणार कोंढवा खुर्द. आमची प्रॉपर्टी आहे ब्रह्मा काउंटी मागे, हे सर्वे नंबर बत्तीस. तर आत ब इथं ब्रह्मा काउंटी पाठीमागे एकतीस बत्तीस कोंढवा खुर्दमध्येच, कौसरबागच्या जवळ, कौसरबाग जवळ आमची प्रॉपर्टी आहे.
कुठे ते कुठे आले पण ते कुठे? ओके.
साडेचार एकराचा प्लॉट आहे. आणि आता एकवीस तारखेला हे सुजय शहा आणि ह्यो सुरेंद्र अगरवाल यांनी आदल्या दिवशी चौकीला जाऊन संगन पोलिसांशी संगनमत करून मीटिंग घेतली आणि लगेच एकवीस तारखेला दुसऱ्या दिवशी त्यांचे चाळीस गुंड आणि चाळीस तीस बायका महिला बुरके बिरके तोंडाला बांधून आल्या होत्या आणि ते सगळ्यांनी घुसखोरी केली. चार चार जे सी बी लागले होते. मला फोन आला की असं असं तुमच्या जागेवरती लोकांनी आलेत म्हणून, तर मी पटकन गेले. आम्ही तिथं गेलो, तिथं फक्त माझे दोन पुतणे आणि मी, आम्ही तिघच जण होतो तिथं. मग एकशे बाराला फोन केला, पोलीस आले तिथे. पोलीस आल्यानंतर पोलिसांनी म्हणले चला सगळे चौकीला, इथे कुणी थांबू नका, नाही का, चौकीला चला म्हटले, इथं कुणी थांबू नका. तर आम्ही आम्हाला चौकीला पाठवलं आणि लगेचच पाच मिनिटात तिथं परत त्यांनी कब्जा केला. म्हणजे ह्यांचा म्हणजे काहीतरी नक्कीच आहे की ह्यांची घुसखोरी इतकी वाढत चालली की ते लोक म्हणजे कुणालाच हे करत नाही. पोलिसांदेखता सगळं जे सी बी वगैरे चाललाय. मी वरडते की ते जे सी बी बंद करा, जे सी बी बंद करा, तरी पण माझं कुणी ऐकलं नाही. आणि काय इथं जर कोण राडे करल ना त्यांच्या एफ आर I करू आणि काठ्यांनी मारू, फक्त आम्ही तुमचे दोघे शांततात होऊ द्या. आणि त्यांना तो कुणीच काय म्हणत नव्हतं, फक्त आम्हालाच हे करत होते ते लोक, आम्हालाच तिथून हे पाठवत होते तिथून माघारी. तर हे आता हे आमच्या अन्याय आहे. आम्ही चांगल्या घरच्या बायका आहेत, आम्ही असं बाहेर साधं कुठं बाहेर सुद्धा येत नाही आम्ही, पण आम्ही आमच्या त्या जागेसाठी आम्ही सी पी साहेबांच्या ऑफिसला तीन दिवस झालं चकरा मारतोय. आज पण आम्ही इकडे आलेलो आहोत. सगळ्या नंदा आहेत माझ्या, सगळ्या जावा आहेत, आम्ही सगळी फॅमिली आहे. आमचा आमचं संरक्षणासाठी काहीतरी आमचं हे करावं.
ती गुंड आणि बायका आणि त्यात.
ते गुंड आणतात आम्हाला, एकटं दुकटं आता बाहेर निघायला पण हे किंवा ताब्यावर जायला पण आम्हाला हे नाही, सेफ्टी नाही आहे आम्ही यांच्या पयास.
म्हणजे त्या त्या गुंडांची एवढी दहशत आहे का मोठ्या प्रमाणामध्ये?
हा, या बिल्डरची एवढी दहशत आहे ना की ते लोक डायरेक्ट म्हणतात की आता काय, आता परत पोर्शे कार धडकली येऊन कापऱ्याच्या ह्याला प्लॉटला, पोर्शे कार धडकली असे म्हणतात. ते गुंड हसत होते त्या दिवशी, टिंगलटवाळी चालली होती. ते बायका कळत नाही का पोरं कळत नाही. आम्ही तिघच होतो. आम्ही तिघं त्यांना म्हणत होतो ठीक आहे ठीक आहे, तुमची पोर्शे कार धडकली का ठीक आहे, चालतंय, आम्ही आम्ही पण बघतो म्हणलं, जातो आम्ही. आणि इतके लोक असल्यामुळे आमचं काहीच चाललं नाही तिथे. खूपच त्यांचे खूप गुन्हेगार लोक होते.
ही जी जमीन आहे ती वडिलोपार्जित जमीन आहे का तुमची?
वडिलोपार्जित जमीन आहे. दोन हजार तेरा पासून ते कोर्टात आमचा दावा चालू आहे, प्रलंबित आहे.
हां हां हं.
आणि आता सुप्रीम कोर्टात पण आमचं चालू आहे.
मग काय न
सुप्रीम कोर्टामध्ये आमचं एक हे लावलं, केस चालू आहे आमची सुप्रीम कोर्टामध्ये. त्यांनी काय कुठला अर्ज वगैरे काही आणलेला नाही, कुठली परवानगी पण आणलेली नाहीये आणि तसाच आलाय. कुठलं नोटीस नाही, कुठलं सरकारी कागद नाहीये आणि नुसतं हुकुमशाही केली त्यांनी आणि काही हातमिळवणी केली कुणा कुणा संग आता आम्ही सांगू शकत नाही.
हं.
आणि तिथं डायरेक्ट कब्जा केलाय आमच्या जागेवर.
मग पोलीस याच्यावर ॲक्शन घेत नाही का?
पोलीस ऍक्शन काय घेतात? पोलीस काय बोलले की म्हणजे जे कोणी राडे करल त्यांना काट्यात काट्या तयार राहू द्या, त्यांना मारू आम्ही, त्यांना हे करू.
आमच्या संरक्षणासाठी येतात.
आणि संरक्षणासाठी तुम्ही जर आम्हाला संरक्षण देताय तर माझ्या देखता त्या पोलीस त्या जेसीबी वाल्यांना चहा पुरवतोय तो माणूस. तर मी म्हटलं आता चहा दिलाय जेवण पण देणार का? तर तो म्हणतो हो. तरी पोलिसांनी बघायची भूमिका घेतली. एक प्रकारे मला असं दिसतं की त्यांचीच साईड घेतात ते सगळे.
हो, पोलिसांनी आमची साईड घेतलेली नाहीये.
ते आम्ही होतो आमच्या समोर, तू बोल आमच्या
आमच्या समोर पोलिसांनी त्यांना प्रोटेक्शन केले, आम्हाला केलेलं नाहीये. कारण आम्ही तिथे असताना त्यांच्या बायका आमच्या समोर येऊन आमच्या समोर बोलतात, घाणेरड्या शिव्या देतात. आणि प ते आमचं एक शॉप तिथे एक दुक हे केलेलं आहे, पत्र्याचं सेड मारलेलं, त्यातलं सगळं चोरीला गेलं. कसं गेलं मग? तर आमचं आहे ना दादा
कॅमेरे गेले आठ
कॅमेरे
कॅमेरा, आमचे आठ कॅमेरे गेले, जे म- तोडफोड केली, वायर
आठ कॅमेरे होते.
म्हणजे त्या जमिनीवर तिथं सी सी टी व्ही कॅमेरे तिथं लावलेले होते.
घेऊन गेले. हो, सीसीटीव्ही आमचा लावलेला होता, आमचा हक्क होता तिथं, आम्ही केलेलं होतं तिथं.
हे बिल्डरनी काय केलेले, तोडफोड करून ते घेऊन गेलेले,
वॉचमॅननी वॉचमॅनला दम
वॉचमॅनला
वॉच
दिली.
मार, हा
वॉचमॅनला दमदाटी
वॉचमॅनला मारहाण केली.
वॉचमॅनला
केली
मग तशा पद्धतीत तुम्ही तक्रार पोलीस स्टेशनला तुम्ही दाखल केलेली होती.
दमदाटी केली.
हो
हो, घेतली पण नाही. त्या दिवशी आम्ही कमीत कमी चार ते पाच वेळा पोलीस चौकीवर पाठवलं आम्हाला स्टेशनवर, पण आमची घेतली नाही. आम्ही तिघी पण उभी असताना
काय पोलिसांनी काय उत्तर दिलं, काय काय म्हणले तुम्हाला?
काही नाही, आम्ही तुमच्याकडे आहे, तिथून आम्हाला इकडे पाठवलं, इथून त्यांना काम करायला तिथं संमती दिली.
हां, बोला.
चार पाच पोलीस होत्या तिथे, लेडीज पण होत्या, पण आम आम्हाला प्रोटेक्शन कशाचं केलं त्यांनी? आम्हाला तिथं काहीच नाही झालेलं. आणि त्यांना काम करत होते, आम्ही त्यांना अडवायला जायचं तर त्या म्हटलं की आम्ही तुम्हाला पोलीस पोलीस लाठ्या घेऊन उभ्या राहिलेल्या, म्हटल्या तुम्ही काय केलं तर आम्ही तुम्हाला पण मारू शकतो.
काट्याने.
मला सांगा, दोन हजार तेरापासून तुम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करता. तुम्ही कलेक्टरला अर्ज केलेला आहे, पोलिसांकडे वारंवार तुमच्या तक्रारी दाखल किती केलेल्या तुम्ही तक्रारी दाखल?
हो, दोन तक्रार आहेत आमच्या, भरपूर तक्रार केलेल्या आहेत आम्ही तिथे
भरपूर केलं.
हां,
आमच्या, आणि पाच सहा वर्ष झालं चाललेलंच आहे
आहे आपल्याकडे सगळं.
मग तुम्हाला न्याय मिळत नाही तर तुमची भूमिका काय असणार या यापुढे तुम्हाला जर?
ते. सिटी सर्वेला.
दोन हजार तेरा पासून आता हे कोर्ट केस चालू आहे आमची आणि आता दो आता हे एकवीस तारखेला तर झालंच. आणि ह्यांनी बिना परवानगीने झाडं तोडले, महानगरपालिकेची झाडाची परवानगी नाही, काय नाही. आता आमची स्वतःचीच इस्टेट असल्यामुळं आम्ही स्वतः तिथं पण जातीने हिंडत होतो, जात होतो. दोन तीन चंदनाची झाडं होते, दोन तीन सरकारी नंबरचे झाडं होते, ते झाडं गायब. सगळं हे सगळं पोलिसांच्या समोर होत असताना हे कसं काय, हे काय समजायचं आम्ही? म्हणजे हे कुणाला पण तिथं परवानगी घ्यायला लागती. आज आमच्यासारख्या सामान्य माणसांनी एक झाड तोडलं तर आम्हाला लगेच कायदा आहे, ह्यांना कसं नाही, ह्यांनी कायदा सगळे धाब्यावर बसवले त्यांनी. आणि हे आमचं म्हणजे आमचं असं म्हणणे आहे की आता आम्ही तिथं सतत सतत तिथं जाऊन सारखं हे करा. आता अजूनपर्यंत पण त्यांचे लोक तिथं जागेवर आहेत. सहा महिन्यापूर्वी पण आमचे त्यांचे म्हणजे घुसखोरी केली त्यांनी, त्यावेळेस पण आमचे दहा बारा कॅमेरे, आमचा D V R, T V सगळं गेलं. आणि आता सुद्धा कालच्या एकवीस तारखेला सुद्धा आमचं सगळं आम्ही चोरीची केस दाखल हे दाखल केली आम्ही. तर
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची भूमिका काय असणार यापुढे?
जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही म्हणजे आमरण उपोषणला बसू. आणि माझी अशी, आम्ही आता लेडीज हो, खानदानी घरचे माणसं आहोत आम्ही, आम्हाला कुणाचा काही सपोर्ट नाही, काय नाही. हे न्याय जर मिळायचं म्हणल्यावर सरकारकडे आम्ही मागणी करणार. माननीय मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब यांनी आमचे लक्ष द्यावं, आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आम्ही खरंच गोरगरीब कुटुंबातून घरून आलेले लोक, बायका आहोत आम्ही. आमचं आम्हाला आतापर्यंत असं काही त्या जमिनीचं काहीच पैसे वगैरे कधी आम्हाला मिळालेलेच नाही. सगळे ही लुटलुट चाललेली आहे. कोंढव्या भागात तर सगळी लुबाडणूकच चाललेली आहे. मोठे मोठे नुसते पैसे घेऊन बाजूला होतात, कुणाच्या प्रकरणामध्ये लक्ष घालत नाहीये. कोंढवा भाग असा इतका हे झालाय ना, त्याचं बिहार व्हायला टाइम लागणार नाहीये. आता हे जे प्रकरण एकवीस तारखेला घडलंय, हे आता हे सगळं गावात चर्चेचं पण प्रकरण झालंय, कोणी हे केलंय, काही सोडलंय हे. आणि ह्याच्यामुळे
आमच्या जीवाला धोका आहे, कारण तिथे इतके गुंडे आहेत. आम्ही तिथं जाणं म्हणजे आम्हाला भीती आहे. आम्ही तिथे जाणं म्हणजे आम्हाला तिथं भीती आहे. तिथं बायका ठेवल्यात त्यांनी, आम्ही विचारलं तर सांगत नाहीयेत काही सुद्धा. आणि मुलं जातील तर मुलांना काय झालं तर कोण जबाबदार? ह्यांनी आम्हाला गृहमंत्र्यांची किंवा आम्हाला यांची हे केलं पाहिजे. आम्हाला प्रोटेक्शन नको का? पोलीस येतात पण पोलीस आम्हाला प्रोटेक्शन करत नाहीयेत. मग आम्ही तिथेच गेल्याच्या नंतर पण आम्हाला सांगत नाहीये, तर मग आम्ही करायचं काय? आम्हाला त्याचं सोल्युशन हवंय. आम्हाला काय, आमची जागा असून, आमचं सगळं असून आमचा हक्क आहे तिथं, मग आम्हाला जागा का, आम्हाला का उभं राहून देत नाही तिथं? गुंड्यांमुळे आम्हाला भीती वाटते. आम्ही मिळायलाच हवं आम्हाला न्याय ना.
तुम्हाला वाटतं का न्याय मिळेल म्हणून तुम्हाला?
गृहमंत्री असं सगळ्यांनी आम्हाला केलं पाहिजे. आणि आम्ही एक तर लेडीज आहोत, आम्ही आम्हाला सपोर्ट द्या, कारण आम्ही लेडीज आहोत, आमच्या पाठीमागे कोणी नाहीये.
सपोर्ट दिला पाहिजे.
एक एकुलते एक मुलं आहेत आम्हाला, तर आमच्या मुलांना काय झालं उद्या तर आम्ही कोणाच्या दखत घ्यायची?
कोण जिम्मेदारी आहे?
आम्हाला कोण जबाबदार आमचे सांगा?
स्वतःची वडिलोपार्जित ही इस्टेट मिळकत आमची आहे. आम्ही जर कधी तिकडे राऊंड मारायला गेलो तर तिथले गुन्हेगार आम्हाला डायरेक्ट हत्यार वगैरे दाखवतात, धमक्या देतात, तुम्ही इथे यायचं नाही. आज माझे पुतणे आहेत, त्यांना पण तिथून हाकलून देतात. ताब्यावर गेले की त्यांना डायरेक्ट ए तू इथं का आला म्हणून हाकलतात. आमची स्वतःची इस्टेट असून हे गुन्हेगारी साम्राज्य खूप झाले. आता आठ दिवस झाले त्यांचं चाललंय, चार पाच दिवस, आणि आम्ही आता तिथं जायलाच घाबरायला लागलोय. एकवीस तारखेपासून आम्ही आता त्या प्लॉटवर गेलोच नाही, कारण प्रत्येकाला जीवाची भीती आहे. तर मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, तुम्ही या प्रकरणाची जव लवकरात लवकर दखल घ्यावी, आम्हाला न्याय द्या. आमच्या एखादा मुलगा ह्याच्यात घात झाला, एखाद्या मुलाला अपघात झाला, काय झालं तर त्याला जिम्मेदार प्रशासन राहील का? आणि आम मुलगाच गेला तर आई जगून काय करणार आहे? आज जर मुलगाच आमचा गेला तर आई जगून काय करणार आहे? तर तुम्ही आहे ना लवकरात लवकर साहेब आमची दखल घ्या आणि आम्हाला लवकर न्याय द्या.
ह्या घटनेच्या माध्यमातून दोन हजार तेरापासून आतापर्यंत त्यांनी कलेक्टर, पोलीस यांच्याकडे न्याय मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आतापर्यंत त्यांना न्याय दिला गेलेला नाही. तर माननीय मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेबांनी विनंती मी करतो की आपण त्वरित आपण या ठिकाणी दखल घेतली जावं, कारण यांची स्वतःची मालकी हक्काची जमीन असताना जर गुंड प्रो पद्धतीच्या माध्यमातून जर त्याच्यावर कब्जा करण्याचा जर प्रयत्न करत असतील किंवा दहशत जर निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, आणि त्यांनी सांगितलेलं आहे कापरे परिवाराने की आमच्या जीवाला धोका आहे आणि उद्या जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण, म्हणून मी साहेबांना, मेहरबान साहेबांना विनंती करतो की यांनी न्यायाच्या प्रतिष्ठेत आहेत. उद्या जसं बीडमध्ये हे प्रकरण घडलेलं आहे खंडणीच्या माध्यमातून, जागा बळकवण्याच्या माध्यमातून, तसं पुण्यामध्ये सुद्धा बी आर होतं का काही हा प्रश्न म्हणजे सर्वसामान्यांना पडलेला आहे. कारण पुण्यामध्ये सुद्धा म्हणजे कोंढवा हा परिसर हा अतिशय गजबजलेला भाग आहे आणि अशा ठिकाणी जर पुन्हा जर अशी जर घटना मोठ्या प्रमाणामध्ये गुंड प्रवृत्तीच्या माध्यमातून जर जागा बळकवण्याचा प्रयत्न करत असाल तर यांनी जायचं कुठं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आपण पाहतात Bahujan Hitay Live चॅनल, पाहत राहा.